सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 48. अभंग क्रमांक 148. याचा कोणी करी पक्ष, तोही त्याशी समतुल्य एक, फुकासाठी पावे दुःखाचा विभाग. पूर्वजांसी लाग निर्यदंडी ध्रुव, ऐके राजान करी दंड. जरिया लंड दुष्टासी दोन, तुका म्हणे त्याचे अन्न. मद्यपानाचे समान तीन. अर्थ, कन्येची विक्री करणाऱ्या पापी मनुष्याची बाजू घेणारा पापीच आहे. असा मनुष्य पापी माणसांची बाजू जर कोणी घेत असेल तर तो फुकट दुःख विकत घेतो व पितरांना नरकवास भोगायला लावतो. अशा पापी मनुष्याला जर राज्याने देखील शिक्षा केली नाही तर तो राजाही पापी ठरतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा पापी मनुष्याचे अन्न सेवन करू नये, कारण ते मद्यपानासमान आहे.